कातवडी, तालुका वेल्हे, जिल्हा पुणे येथील हा निसर्ग. रोडच्या दुतर्फा ही जंगली झेंडू, गर्द भगवा कलर. बाजूला इंद्रायणी भात, जो इंद्रायणी भात, इंद्रायणी तांदूळ जो बासमतीला टक्कर देतो. आपल्या महाराष्ट्रातील सर्व बांधवांना, माता भगिनींना, माईमाऊलींना, ज्येष्ठ ज्येष्ठांना सर्वांना विनंती आहे, आपण सर्वांनी इंद्रायणीचा आग्रह धरून इंद्रायणीचं महत्त्व वाढवावं. बासमतीला टक्कर देणारं आपलं हे इंद्रायणी सुगंधी भात. मी आता सध्या इथे या शेताच्या इथं असल्याने सुगंध दरवळत आहे. सुगंध घ्यावा आणि घेत राहावा इतका हा चांगला सुगंध. गावगाडा ग्रामीण भारत. जय जवान, जय किसान.